MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नूतन खासदार श्री ओमप्रकाश निंबाळकर यांचा सातलिंग स्वामी तर्फे सत्कार. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडून आलेले खासदार सन्माननीय ओमप्रकाश निंबाळकर यांचा धाराशिव येथील त्यांच्या संपर्क कार्यालयात सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामी यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करून भावी कालावधीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रफुल्ल कुमार अण्णा शेटे, वीरशैव सभा जिल्हाध्यक्ष धाराशिव उस्मानाबाद तथा धाराशिव जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटना महाराष्ट्र सहसचिव, वीरशैव सभा संघटनेचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष सचिनदादा वाले, गणेश खराडे, पत्रकार संजय रेणुके, सधन शेतकरी भीमाशंकर यादगौडा, सामाजिक कार्यकर्ते आप्पा देशमुख आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.